वंदे वंदे भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा. भारत माता की. वंदे वंदे. यानंतर वंदे वंदे भारत माता की. भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा. विश्वरत्न क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे भारत माता की. आज आपल्या भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, याच पद्धतीने घर घर संविधान, हर घर संविधान ही मोहीम शासनामार्फत राबवली जात आहे. आणि त्यानिमित्तानं प्रत्येक शाळेमध्ये आज सकाळी प्रभात फेरी, त्यानंतर संविधानावर व्याख्यान, त्यानंतर विविध चित्रकला स्पर्धा, अशा विविध उपक्रमातून आज प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये संविधानाचा हा अमृत महोत्सवी वर्ष साजरा केला जात आहे. आणि त्यानिमित्तानं आज आपण संविधान निर्माते क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचा जो ग्रंथ आपण आज इथं ठेवलेला आहे त्याचं आपण पूजन करणार आहोत. त्यासाठी मी आपल्या शाळेचे पदोन्नती मुख्याध्यापक सन्माननीय मोते सर यांना मी विनंती करतो की त्यांनी संविधानाचं आणि संविधान निर्माते क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. सन्माननीय मोते सर.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद मराठी शाळा कुढावद, ग्रामपंचायत कुढावद व आदर्श माध्यमिक विद्यालय कुढावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे संविधान दिवस सन्मानाने साजरा करण्यात आला. जय भीम युवा मंडळ कुढावद यांनी ग्रामपंचायत जिल्हा परिषद शाळा आदर्श माध्यमिक विद्यालय कुडावत उपस्थित शिक्षक वर्ग व विद्यार्थी समोर संविधान प्रस्ताविका प्रत सुपूर्द केली. शरद चव्हाण यांनी प्रस्ताविका बोलून सन्मान उंचावला. तसेच ग्रामविकास अधिकारी संदीप दळवी यांनी आभार व्यक्त केला. जिल्हा परिषद शाळा कुडावत अतिउत्साहाने संविधान दिवस साजरा करण्यात आले. या निमित्ताने कुडावत गावकरी बंधू व Lekhani Shashtra परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
भारतीय संविधान दिना.